तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आता एक नवीन पद्धतीचा आधार कार्ड इथे आलेला आहे. कारण की मित्रांनो, आधार कार्डमध्ये नवीन वेगवेगळे 5 प्रकारचे बदल इथे करण्यात आलेले आहेत. तर हे नवीन आधार कार्ड कशा प्रकारे आहे आणि हे नवीन आधार कार्ड तुम्ही ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे डाउनलोड करू शकता त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच हे जे काही नवीन आधार कार्ड आलेलं आहे या नवीन आधार कार्डमध्ये कोणकोणते 5 वेगवेगळे बदल झालेले आहेत त्याची पण संपूर्ण डिटेल A to Z detail आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, नवीन आधार कार्ड हे कशा प्रकारे आलेले आहे आणि त्यामध्ये काय बदल झालेला आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण आपलं स्वतःचं आधार कार्ड डाउनलोड करूया. तर आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला myaadhaar.uidai.gov.in च्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला इथे यायचं आहे. याची लिंक मी तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लॉग इनचा डॅशबोर्ड तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर कोड एंटर करून सेंड OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला इथे एंटर करून तुमचं अकाउंट इथे तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमचं अकाउंट हे लॉग इन झालेलं तुम्हाला इथे दिसून जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे माय आधारचा तुमचा लॉग इनचा डॅशबोर्ड तुम्हाला इथे दिसून जाईल. इथे तुमचा राईट साईडला तुमचा आधार कार्ड वगैरे दिसून जाईल. तर यामध्ये तुम्हाला संपूर्ण सर्व्हिस भेटून जातील आधार कार्डच्या, ज्या की तुम्ही ऑनलाईन पद्धतीने वापरून स्वतः तुम्ही घरी बसून तुमचा स्वतःचा आधार कार्डचा अपडेट वगैरे संपूर्ण माहिती इथून करू शकता. तुमच्या आधार कार्डची संपूर्ण सर्व्हिस तुम्ही इथे घरी बसून तुमच्या मोबाईल, लॅपटॉप, पीसीवर करू शकता. तर इथे तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन भेटेल डाउनलोड आधार. तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती चेक करायची, तुमचं नाव बरोबर आहे का, date of birth, gender, address अशा प्रकारची संपूर्ण माहिती चेकआउट करायची आणि इथे तुम्हाला डाउनलोड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये महत्त्वाची एक माहिती लक्षात घ्या मित्रांनो, हा जो काही ऑप्शन आहे do you want to mask Aadhaar, हा तुम्हाला अनटिक करायचा आहे. इथे टिक मार्क करायचं नाही. जर इथे तुम्ही टिक मार्क केलं तर तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असतो तो हाईड केला जातो. जेव्हा तुम्ही PDF download करता तेव्हा तो आधार कार्ड नंबर हाईड केला जातो. तर ही बात तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. हा तुम्हाला अनटिक करून ठेवायचा आणि डाउनलोड या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा आधार कार्ड हे डाउनलोड करू शकता. आधार कार्ड डाउनलोड झाल्यानंतर ते तुम्हाला इथे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर जो काही PDF असतो तो पासवर्ड प्रोटेक्टेड असतो, म्हणजे त्या PDF ला पासवर्ड असतो. आता हा पासवर्ड काय असतो तर मित्रांनो इथे तुम्हाला एक महत्त्वाची बाब लक्षात घ्यायचं आहे. जो काही पासवर्ड असतो त्यामध्ये तुमच्या अक्षराचे जे काही तुमचं अक्षर असणार आहे तुमच्या अक्षराचे पहिले 4 लेटर कॅपिटलमध्ये तुम्हाला इथे एंटर करायचे आहे आणि जे काही तुमचं डेट ऑफ बर्थ असेल, डेट ऑफ बर्थचं जे काही वर्ष असेल 2000, 1900, 2005 जे काय असेल ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. आता इथे मित्रांनो तुम्हाला एक फॉर एक्झाम्पल म्हणून पासवर्ड एंटर करून दाखवतो. जसं की माझं नाव रोहित आहे तर मी रोहित नावाचे पहिले 4 अक्षर इथे कॅपिटलमध्ये एंटर करतो. कॅपिटलमध्ये एंटर केल्यानंतर जी काय माझी डेट ऑफ बर्थ आहे 2001, जन्मतारखेचं वर्ष असेल ते वर्ष तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. डायरेक्ट वर्ष तुम्हाला इथे एंटर करायचं आहे, कोणत्याही प्रकारचा स्पेस तुम्हाला इथे द्यायचा नाही. तर अशा प्रकारे तुमची PDF open झालेली तुम्हाला इथे दिसून जाईल. तर यामध्ये कोणकोणते बदल झाले आता त्याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये मित्रांनो सर्वात अगोदर 1 नंबरचा बदल पाहूया. इथे तुम्ही पाहू शकता VTC, तर VTC म्हणजेच विलेज टाउन सिटी. तर आता तुम्ही ज्या गावामध्ये शहरामध्ये राहता त्या गावाचं शहराचं नाव तुम्हाला इथे दाखवलं जाईल. हा पहिला बदल. 2 नंबरचा बदल त्याच्या खालीच आहे PO म्हणजेच पोस्ट. आता जे काही तुमचं पोस्ट असेल, तुम्ही जिथे राहता त्या गावाचं जे काही पोस्ट असेल ते पोस्ट तुम्हाला इथे दाखवले जाईल. अशा प्रकारे दुसरा बदल आहे. आता 3 नंबरचा जो काही बदल आहे तो आता आधार कार्डच्या फर्स्ट जे काही फ्रंट साईड आहे त्याच्यावर आहे. तर तो कसला, इथे तुम्ही पाहू शकता हे आपलं आधार कार्डचे फर्स्ट साईड आहे, फ्रंट साईड आहे. तर यामध्ये फर्स्ट साईडला आधार नंबर इश्यूड. आता जे काही तुमचं आधार कार्ड आहे ते कोणत्या वर्षी कोणत्या तारखेला इश्यू झालं, म्हणजे तेव्हा तुम्हाला हे आधार कार्ड केव्हा भेटलं आहे, नवीन आधार कार्ड केव्हा भेटलं आहे त्याची डेट तुम्हाला इथे भेटली, त्याची डेट तुम्हाला इथे दाखवली जाईल. तुम्ही तुमचं आधार कार्ड केव्हा बनवलं आहे किंवा केव्हा जनरेट केलं आहे त्याची डेट तुम्हाला इथे दाखवली जाईल. अशा प्रकारे हा 3 नंबरचा बदल आहे. 4 नंबरचा बदल इथे तुम्ही पाहू शकता जन्मतारीख, पुरुष, जे काही तुमचं जेंडर आहे त्याच्या खालीच आहे. आधार हा ओळखीचा पुरावा आहे, नागरिकत्व किंवा जन्मतारखेचा नाही. म्हणजे जे काही आधार कार्ड असणार आहे ते फक्त ओळखीचा पुरावा आता असणार आहे, नागरिकत्व किंवा जन्मतारखेचा अशा प्रकारे याचा उपयोग केला जाणार नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची. फक्त सिटिझनशिप, फक्त प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणून हे डॉक्युमेंट तुम्हाला इथे वापरता येणार आहे. ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. ही एक महत्त्वाचा अपडेट यामध्ये आधार कार्डने इथे काढलेला आहे. नंतर मित्रांनो जे काही शेवटचं 5 नंबरचं अपडेट आहे ते आता आधार कार्डच्या बॅक साईडवर आहे. इथे तुम्ही पाहू शकता डिटेल ॲज ऑन. आता जेव्हा तुम्ही आधार कार्डची प्रिंटआउट काढाल किंवा जे काही आधार कार्ड असेल हे डाउनलोड कराल अशा प्रकारे. आता जेव्हा आपण हे आधार कार्ड 21 नोव्हेंबर 2023 रोजी ऑनलाईन डाउनलोड केलेलं आहे, तर आजची तारीख इथे तुम्हाला इथे शो केले जाईल. जेव्हा तुम्ही आधार कार्ड डाउनलोड कराल त्याची तारीख तुम्हाला इथे दाखवली जाईल. तर अशा प्रकारे महत्त्वाचे 5 अपडेट. आणि शेवटचा अपडेट म्हणजे मित्रांनो तुमच्याच आधार कार्डच्या बॅक साईडला जो काय आधार कार्ड नंबर असणार आहे त्या आधार कार्ड नंबरच्या खालीच VID virtual ID जो काय असतो तो पण ID number तुम्हाला इथे दाखवला जाईल. अगदी मित्रांनो तुमच्या आधार कार्डच्या खालीच तुमचा व्हर्च्युअल ID तुमच्या आधार कार्डवर आता भेटणार आहे. आता तुम्हाला ऑफिशियली वेगळ्या प्रकारे तुमचा व्हर्च्युअल ID इथे डाउनलोड करावा लागणार नाही, आता तो पण तुमच्या आधार कार्डवर इथे आलेला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण बदल आहेत.
UIDAI आपल्या आधार कार्डवर केलेले आहे. तर हे महत्त्वाचे अपडेट तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे नवीन आधार कार्ड तुम्ही डाउनलोड करून याची प्रिंटआउट करून लॅमिनेशन करून बनवू शकता. किंवा दुसरा एक उपाय आहे, त्यासाठी तुम्हाला परत लॉग इन मध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला डॅशबोर्डमध्ये 3 नंबरचा ऑप्शन भेटेल, ऑर्डर आधार PVC card. यामध्ये क्लिक केलं की यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड हे PVC कार्डमध्ये डाउनलोड करू शकता, ऑर्डर करू शकता, ते पण फक्त 50 रुपयामध्ये. फक्त 50 रुपयामध्ये मित्रांनो पोस्टाद्वारे तुम्हाला हे तुमचं आधार कार्ड PVC मध्ये भेटून जाईल. तर 50 रुपयामध्ये घरी बसून तुम्ही तुमचं स्वतःचं आधार कार्ड मागू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो हे महत्त्वाचे 5 बदल होते. नक्की मित्रांनो हे महत्त्वाचे 5 बदल तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतील. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.